श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये एक उपाय करायचा आहे. आपल्या घरातील जे काही दोष, अडचणी, संकटे, विघ्न, पितृदोष, वास्तुदोष असतात, त्यामुळे काय होतं, आपल्या घराची, आपल्या पतीची, आपल्या मुलांची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, विघ्नहर्ता, संकटमोचन अशा वेगवेगळ्या नाप नावांनी आपण गणपती बाप्पांना ओळखत असतो. तर गणपती बाप्पांच्या पूजनाने सर्व संकटे, विघ्न दूर होतात, पण त्याचबरोबर आपली प्रगतीसुद्धाही खूप मोठ्या प्रमाणात होत असते. त्यामुळेच प्रत्येक घरामध्ये हे संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. काही घरामध्ये आई हे संकष्टी चतुर्थीचं निर्जला व्रत करतात आपल्या मुलांसाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्यावरती येणारे जे काही विघ्न आहेत तर ते दूर व्हावे यासाठी आई हे संकष्टी चतुर्थीचं व्रत आपल्या मुलांसाठी करत असते. तर आपल्याला आपल्या घरातील जे काही दोष आहे, आता पितृदोषामुळे काय होतं सर्वांनाच माहीत आहे. पितृदोषामुळे घरामध्ये सतत कटकट, सतत कटकट, भांडण, वादविवाद आणि अनेक अशा गोष्टी होतात. त्यामुळे आपण काय होऊन जातो, शेवटी खचून जातो. जे काही काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे त्या कामामध्ये कधीच आपल्याला यश मिळत नाही. तर त्यासाठी हा पितृदोष दूर व्हावा, घरातील जे काही नजर लागलेली आहे घराला, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, जे काही घरामध्ये दोष आहेत तर ते दूर व्हावे यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. उद्या सर्वात प्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकायच्या आहे, तर त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तोही आवर्जून बघून घ्या. त्यानंतर तुम्हाला भगवान सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बघा गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा कशा पद्धतीने करायची बऱ्याचशा व्हिडिओत सांगितलं आहे, ते व्हिडिओ जाऊनही चेक करा. त्यानंतर आरती करा, नैवेद्य दाखवा, एकवीस गुळाचे खडे ठेवा किंवा मग एकवीस मोदक ठेवा, दुर्वा अर्पण करा, एखादं फूल अर्पण करा. हे सर्व झालं की त्यानंतर गणपती बाप्पांचा गणपती अथर्व शीर्षम ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, तर ते म्हणा. त्यानंतर गणपती स्तोत्रम म्हणा. जर कर्ज असेल डोक्यावर तर ऋणमुक्ती गणेश स्तोत्रमचं पठण करा. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला घरामध्ये हा रात्री उपाय करायचा आहे. रात्री कधी एक पाचच्या नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. पाच नंतर का, कारण पाच नंतर लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येण्याचा काळ असतो. त्या काळामध्ये आपण आपले मुख्य दरवाजे उभ उघडे ठेवले पाहिजे. त्यानंतर दरवाजामध्ये दिवा लावला पाहिजे. त्यानंतर देवघरामध्ये दिवा लावायचा आणि त्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती घ्या. सर्वात प्रथम ह्या उपायासाठी आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे, त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि थोडेसे जिरे. जिरे हे सर्वांनाच माहीत आपल्या मसाल्यातला पदार्थ आहे, तर थोडेसे जिरे घ्यायचे आहे.
त्यानंतर तुम्हाला ह्या सर्व वस्तू तुमच्या एखाद्या प्लेटमध्ये घ्या किंवा एखाद्या वाटीत घ्या आणि संपूर्ण घरातून फिरवायच्या. घरामध्ये जे लोक राहतात तर त्यांच्या सं सर्वांवरनं ह्या वस्तू तुम्हाला सात वेळेस उतरायच्या आहे. स्वतःवरनं सुद्धा सात वेळेस उतरा. मुख्य दरवाजाजवळ जा आणि मुख्य दरवाजावरनं तुम्हाला सात वेळेस या वस्तू उतरायच्या आहेत. आणि त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे चौक असेल तर त्या चौकामध्ये तुम्हाला जायचं. आता चौक नसेल तर एखाद्या झाडाखाली तुम्ही ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या दक्षिण दिशेला तोंड करून फेकायचं आहे. तुमचं तोंड हे दक्षिण दिशेला असलं पाहिजे. चौकामध्ये असाल तर चौकामध्ये दक्षिण दिशेला तुम्हाला ह्या वस्तू फेकायच्या आणि फेकत असताना माझ्या घरातली सर्व नकारात्मकता मी इथे सोडून जात आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आणि त्यानंतर आपल्या घरी यायचं. घरी येत असताना मागे वळून बघायचं नाही, डायरेक्टली घरी यायचं, हातपाय धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जे काही अडचणी, संकटे, विघ्न, दोष आहे तर ते दूर होऊन गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती होईल. ज्यावेळेस दोष दूर होतात त्यावेळेसच आपल्या घराची प्रगती होत असते, हे नेहमी लक्षात ठेवा. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीचा हा उपाय करून बघा आणि प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करा. तुम्ही एक संकष्टी चतुर्थी करणार आणि दुसऱ्या संकष्टी चतुर्थीला करणार नाही, त्याचे फायदे आपल्याला बघायला मिळत नाही. त्यामुळे प्रत्येक वेळेस वारंवार एक, दोन, तीन संकष्टी चतुर्थी करा, त्यावेळेस त्याचे फायदे हे आपल्याला होतात. तर करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या जर या काही अडचणी असेल तर त्या अडचणीमधून सुद्धा सुटका होईल. प्रथम एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा विश्वास असेल तर हे उपाय करत चला. विश्वास नाही आहे, मनामध्ये भाव नाही आणि तुम्ही हे उपाय करता त्याचे फायदे होणार नाही. त्यामुळे विश्वास ठेवून उपाय करा, नक्कीच फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.